माननीय निवडणूक निरीक्षक श्री अजयसिंह तोमर यांनी आज दिनांक 16 मे 2024 रोजी लोकसभा निवडणुकीच्या तयारीच्या अनुषंगाने वसई विरार शहरास भेट देऊन निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतला. महानगरपालिकेच्या वतीने आयुक्त अनिलकुमार पवार यांनी माननीय निवडणूक निरीक्षक महोदयांचे स्वागत केले. यावेळी अतिरिक्त आयुक्त श्री रमेश मनाळे, अतिरिक्त आयुक्त श्री संजय हेरवाडे तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शेखर गाडगे, पोलीस उपायुक्त जयंत बजवळे, मनपा उपायुक्त नानासाहेब कामठे व इतर अधिकारी उपस्थित होते. निवडणूक निरीक्षक यांनी सार्वजनिक मालमत्तेचे विद्रुपीकरण करणाऱ्या व विनापरवाना लावण्यात आलेल्या निवडणूक संदर्भातील जाहिराती यांची पाहणी करून त्यांच्यावर वेळीच कारवाई होईल याची दक्षता घेण्याची सूचना दिली. या संदर्भात महानगरपालिका प्रशासनाकडून प्रभाग कार्यालयांना सूचना देण्यात येऊन अशा जाहिराती संदर्भात कारवाई करण्यात येत असल्याचे निवडणूक निरीक्षक यांना अवगत करण्यात आले. निवडणूक निरीक्षक यांनी काही महत्त्वाच्या मतदान केंद्रांना भेट देऊन तेथील नियोजनाची पाहणी केली. तसेच SST नाक्यांनाही भेट दिली. महानगरपालिकेमार्फत वसई विरार क्षेत्रातील 911 मतदान केंद्रावर किमान आवश्यक सुविधा देण्यात येत आहेत. त्यामध्ये पिण्याचे पाणी, लाईट, पंखे व्यवस्था, मंडप व्यवस्था, दिव्यांगासाठी रॅम्प व्यवस्था इत्यादी बाबींची पूर्तता महानगरपालिकेमार्फत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे सर्व मतदान केंद्रांवर प्राथमिक वैद्यकीय सुविधा उपलब्ध करण्यात आली असून प्रत्येक मतदान केंद्रावर एक आशा वर्कर व एक ANM तसेच 5 मतदान केंद्रामागे एक डॉक्टर याप्रमाणे नियुक्ती करण्यात आली आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर मेडिकल किट देण्यात येणार असून 30 रुग्णवाहिकांची व्यवस्था करण्यात आली आहे. मतदान केंद्रावर दिव्यांगांसाठी व्हीलचेअर सुविधा पुरवण्यात येत आहे. महानगरपालिकेमार्फत एकूण 367 व्हीलचेअर उपलब्ध करण्यात आले आहेत. तसेच मतदान जनजागृती करून मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी महानगरपालिकेमार्फत विविध जनजागृती कार्यक्रम राबविण्यात येत आहेत. अशा पद्धतीने महानगरपालिका निवडणुकीसाठी तत्पर असल्याचे निवडणूक निरीक्षक यांना अवगत करण्यात आले.